रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वरमय आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के असेल किंवा पंचवीस टक्केचा Pikvima असेल, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधल्या पीक विम्याचा एकही रुपया जर मिळाला नसेल तर त्या महाराष्ट्र राज्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी, चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि अशी अत्य अत्यंत आनंदाची म्हणजे बातमी म्हणजे येणाऱ्या पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून खरीप हंगाम दोन हजार चो खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा Pikvima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली. तर शेतकरी बांधवांनो, नेमका हा Pikvima कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जमा होणार आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा विचार केला तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के असेल किंवा पंच्याहत्तर टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा झालेले होते. पण अद्यापही खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधल्या बहुतांश शेतकरी बांधवांना पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नव्हता. तर त्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे आणि उद्याच्या पाच फेब्रुवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पं पंच्याहत्तर पंच पंचवीस टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण पहिली विमा कंपनी पाहूया. ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून अहमदनगर, वाशिम, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा तर या जिल्ह्यासाठी एक हजार एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचा पंच्याहत्तर टक्के अग्रिमचा पीक पंच्याहत्तर टक्केचा उर्वरित Pikvima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यानंतरची दुसरी महत्त्वाची कंपनी आहे I C I C Lombard general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी असेल, वर्धा असेल, नागपूर असेल तर या जिल्ह्यामध्ये बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतरची तिसरी कंपनी आहे universal Tokio general insurance company limited.
तर या या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर तर या जिल्ह्यासाठी चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाच्या उर्वरित पीक विम्याचे वाटप दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा नव्यानं सुरू होणार आहे. तर त्यानंतरची महत्त्वाची कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळासाठी एकशे एक कोटी रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू होणार आहे. तर त्यानंतरची कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, नंदुरबार तर या या जिल्ह्यामध्ये एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. या जिल्ह्यातील आम शेतकरी आमचे जर व्हिडिओ बघत असतील तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उद्याच्या पाच फेब्रुवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा pikvima जमा होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नव्हता. तर त्यानंतरची company H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल, धाराशिव असेल तर या जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं आहे. तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ जर बघत असतील तर आपण आपल्या बँक खाते तपासून पाहू शकता. उद्याच्या पाच फेब्रुवारीपासून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू होणार आहे. तर त्यानंतरची company S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पन्नास कोटी वीस लाख पन्नास कोटी वीस लाख रुपयाचं वा वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आहे. तर त्यानंतरची company United India general insurance company limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यासाठी तीनशे अकरा कोटी रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आहे. या जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ जर बघत असतील तर आपण आपलं बँक खाते तपासून पाहू शकता. उद्याच्या पाच फेब्रुवारीपासून सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. तर त्यानंतरची शेवटची company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये दोनशे एकावन्न कोटी रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या ज्या शेतकरी बांधवांना राज्यातील चौतीस जिल्ह्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा अद्याप एकही रुपया मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर ही बातमी राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या माध्यमातून दिलेली बातमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आम्ही खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे पंधरा दिवसाच्या आत जमा करणार आहोत. पंधरा दिवस होऊन गेले, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.